नमस्कार. आता वाजले ते बघा संध्याकाळच्या सहा. आम्ही दिवसभर ड्रीप हातरतो या मळ्यात. म्हणजे हिकडली म- दुसरं रान होतं ती कालच हातरून पाणी काढून ही झालं. आणि आज अ, इकडच्या माझ्या पाठीमागच्या रानात पूर्ण ड्रीप हातरून घेतली. आता म्हणलं उद्या सकाळ लवकर येऊन पाणी काढायचं. तोपर्यंत बघा इथंच पाईप फुटली बघा ही. ते आता म्हणलं सकाळी येऊस तर अन जोडूस तवर लाईट आधीच अ, पाचला जाते या. अ, म्हणजे ल आता न- पहिल्यांदा भिजवतोय रान, त्यामुळे पाणी जास्त लागतंय भिजवायला आणि लाईट कमी पडते. मग म्हणलं आपलं सकाळचं राडा करूस तर आताच म्हणलं जोडून घ्या पाईप सगळी. मग सहा वाजले तरी बी आम्ही अजून रानातच आहे बघा. हो ही सगळं असं वातावरण आहे बघा. दिवस तर पूर्ण माळू मावळूनच गेलाय. तर ह्यांचं चाललंय एकट्याचं खुटरू खुटरू आपदायचं. मला काय त्यातलं काय एवढं जमत नाही आणि त्यात काय येतंय जोडाय त्यांना म्हणा. तर म्हटलं आपण व्हिडिओ बनवा. काय शेती म्हणल्यावर प प्रत्येक ह्याला अडचण येतच असती. सगळं आपल्या नुसार साधत नसतंय, थोडी का होईना अडचण येतच असते. आता म्हणलं सकाळ पटकन यायचं, आता ड्रीप सगळ्या हातरून घ्यायच्या आणि सकाळ पटकन यायचं म्हणलं. तेवढ्यात अं, पाईप फुटला. ती बी ती मला थोडं ओलं इथं दिसलं, म्हणलं इथं ओलं कसं झालं या प- इथं ड्रीप तर नाही आणि ओलं कसं झालंय म्हणून उकरून बघितलं तर पाईप फुटलेला होता. मग म्हणलं जोडून घेऊया. इथं होतं साकीट ही, मग जोडून घेतलं. दिवस ना दिवसांदिवस लांबतच चालली ती लावायचं ऊस लावायचं. ऊस लावतोय बघा ह्या रानात, परत इकडं इकडं असं सरळ आहे बघा, ही शेवग्यापर्यंत आहे. तर सगळीकडंच आता ऊस लावतोय आम्ही. आमच्या इकडं सगळ्यांनी ऊसच लावलाय आणि रानं पण तशी ऊस लावायसारखी आहे ती. मग रा ऊसच लावावं म्हणलं सगळीकडं. उगं ती प्रत्येक पिकाला अपदात बसण्यापेक्षा ऊस लावूया म्हणलं. इथं पहिली बाग होती आमची डाळिंबीची, ती काढली आणि एवढं पीक ऊसाच घ्यायचं म्हणलं. दुसरीकडे लावायची बाग, पण ह्या दिवसात रोपं जरा चांगली येत नाही ती ना, म्हणून लागण केली नाही रोपांची. तर आम्ही जानेवारीमध्ये दुसरी बाग लावणार आहे. आणि ही महाग माझ्या दिसते ती बाग आता उद्या परवा दिवशी धरायची, म्हणजे आज ह्या दोन दिवसात धरायची होती, पण ही काय पाईपलाईनीचं आणि ठिबकचं आणि ह्याचं न राडा उरकं नाही. मग म्हणलं ती लेटच बाग जरा लेटच धरूया, नाहीतर ती धरली का त्याच्या इत्रेल मारायला म्हणा त्या त्याचं अजून ल- लागतंय काम मागच. म्हणलं आधी हे ऊसाचं पूर्ण मिटवूया आणि मग परत बाग धरूया म्हणलं. एकटंच आबत तर मला म्हणायचं काय धरू लागे ना काय नाही. झालं बसायचं ओका ओके केलं बघा आता ह्यांनी बसवून पाईप.
होय.
आता माती ढाकला तेवढी मजा झाली त्याच्या. सकाळ ही करूया मुजवूया.
हम्म, वळते तो आता.
हां, ती साकेट घरी घेऊ का मी?
घे.
इथं कशाला ठेवायला?
दिवस तर मावळलाय बघा लय. आता जायचं हळू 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 घरी. काय अजून राहिले?
माझं नाही काय,
हा बघता इकडं तिकडं म्हणून म्हणलं.
चला अंधार पडला आता.
अंधार पडलाय म्हणून म्हणलं चला आपलं जाऊया. मला बी परत घरी शर्ट बांधायची, ते शर्टाला चारलं नाही काय नाही.
चल
शर्ट बांधून परत स्वयंपाक करायचा अजून. इकडं पाणी काढलं होतं की का नाही?
कुणीकडे
इकडं इकडलं आणि ही उद्या सकाळी ह्याला आणि त्याला पाणी सोडा. वरचं बघून आले मी सकाळी, भिजलंय गरगरीत. का अजून सोडायला लागते पाणी?
नाही.
चला
चला तोपर्यंत आता घरच्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार.
घरी अजून शर्ट ही लय काम आहे मला.
अं.
आता जातो वाटाने चालत, काय व्हिडिओ बनवता येणार नाही वाटाने जाताना. घरच्या व्हिडिओमध्ये भेटू मग.